तर एकदम मस्त आणि लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील असे कुरकुरीत कोबीचे भजी तयार आहेत.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता काय चाललंय ते बघू आपण. तर हे बघा, इकडं गुरुवारची पूजा मांडलेली आहे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, त्याची पूजा मांडली. हे बघा, रांगोळी काढली थोडीशी छान, हे अशी पूजा मांडली. चला तर आता इकडं काय चालू आहे बघू, काय काय झालंय, काय करायला इकडं.
इकडं कोबीची भाजी, कोबीची भाजी बनवणार आहे आणि हुड्याचे ना कोबीची भजी बनवणार आहे.
थोडीशी कोबीचे भजे, त्याची भाजी.
हो.
इकडं काय आहे?
हे गुलाबजामुन.
हे बघा, गुलाबजामुन केलेला आहे. गोड काय तर लागतं आज उपवासाला म्हणून. इकडं कढईवर काय करायचं त्या कढईत?
भाजी बनवते कोबीचे भजी. तर त्यासाठी कोबी घेतला बारीक चिरून आणि आता याच्यामध्ये बेसन घालून घेते. चाळून घेतले बघा बेसन, तर बेसन घालून घेते थोडंसं आणि लागल तसं घ्यायचं आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, मी थोडीशी टाकते. चवीनुसार मीठ आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे मी. कुरकुरीत होतात भजी याच्यानं. थोडासा ओवा, ओवा छान लागतो बघा भज्यामध्ये. तर थोडंसं काळी मिरी पावडर टाकते, थोडंसं टाकून घ्यायचं आहे, नाहीतर ना चरचर लागतं. थोडासा गरम मसाला, धने पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेते मी. याला ना पाणी मिक्स न करता असंच कालवून घ्यायचं आहे अगोदर. आता अगोदर मिक्स करून घेऊया याला छान असं. आता थोडंसं गरम तेल घालून घेते याच्यावर मी. तर बघा चांगलं पाणी सुटलं याला. आता याला पाण्याची काही गरज नाही आहे, तर असंच आता चांगलं कालवून घेते मी. तर बघा इथं तेल ठेवलेलं आहे, याच्यात मी गुलाबजामुन तळलेले होते, तेच तेल आहे, त्याच्यामध्येच तळते मी भजी. आता आपलं तेल छान गरम झालं बघा. आता याच्यामध्ये ना ही भजी सोडून घेते मी.
लय मोठेही नाही, लय बारीक नाही, असं भजी सोडून घेते मी. तर बघू शकता तेल पण छान हे झालेलं, गरम झालेलं आहे आणि असे भजी मी सोडून घेतलेली आहेत.
तळून घ्यायचं.
तर याला कलर बघू शकता किती छान आलेला आहे आणि कुरकुरीत झालेत बघा. याचप्रमाणे मी सगळे भजी आता तळून घेते.
तर खूप छान आणि टेस्टी बनतात बघा असे माझी अगदी साधी आणि सिंपल अशी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.
जर तुम्हाला तर बघू शकता मस्त असे आपले कोबीचे भजे किंवा मंचुरियन बी म्हणू शकता याला. खूप छान आणि टेस्टी होतात. इथं मैद्याच्या ऐवजी मी बेसन वापरले. अशा पद्धतीने करून बघा, मंचुरियन सुद्धा खायचे विसरून जाल तुम्ही, एवढे टेस्टी लागतात आणि खूप छान आणि हेल्दी पण आहे. तर असे लालसर भाजून तळून घ्यायच्यात, सॉरी. तर बघू शकता आपले कोबीचे भजी किंवा मंचुरियन किती छान झाले आहेत.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आवडला तरच लाईक करा, नाहीतर डिसलाईक करा. तर माझ्या या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन रेसिपी, साध्या सिंपल अशा रेसिपी बघायला भेटतील बघा. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.